म्हणली जाऊ द्या ना हो. लहान होता मांडीवर तेव्हा लाता मारायचाच की, आता मारल्या म्हणून काय झालं, तेव्हा काय फेकून दिलं का? तेव्हाच्या काय आताच्या काय सारख्याच समजायच्या. पोराने स्वीकारावं किंवा धुतकारावं, कुठल्याही परिस्थितीमध्ये आईनं शेवटच्या श्वासापर्यंत लेकराला आशीर्वादच द्यावा, तिला माय म्हणावा, एवढं सामर्थ्य तिच्यात आहे. थोडा विचार करा ना दादा, जन्मदाती माय एवढी कृपा करते तर जगत जननी किती. अनलॉजिक परमार्थ करू नका. सोमवार गुरुवार खात नाही बाकी दान खाऊन हाणतो, तेवढं कशाला सोडतो, तेवढं बी खा की. तुम्हाला असं वाटतं का सोमवार गुरुवार देव बघतो आणि बाकीचे डोळे झाकतो, तो खामी बघत नाही, तो खामी बघत नाही, असं करतो का देव? जो असे जागता मानलं तर नीट माना, नाही तर मानू नका. हिम्मतला परमार्थ करू नका उगत. लई चित्र काम आहे आपलं दादा. आपला अंगाऱ्यावर विश्वास आहे पण पुक्यावर नाही. कळलं त्याला, कळलं. भामट्यावर आहे हो पण संतांवर नाही. महाराज लोकांच्या पाया पडल्यावर लेकरू होतं म्हणा. अरे भूत आहे का काय तुम्ही? अशी महाराजांच्या पाया पडण्याने पोरं झाली असती, बायको काय बॉम्बलाई गेली असती होय. भाषा माझी नाहीये. नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती, नेने फुंको कान नाही एकांतीचे ज्ञान. असला चुकीचा परमार्थ करू नका. जो असे जागता तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरून खऱ्या देवा. अहो, ज्याला मायबाप कळले नाही ते पांडुरंगाची भक्ती करतं, काय कळणार आहे त्याला? आधी घरातले तर समजून घ्या. ज्याला बाईचा आदर करता आला नाही ती देवीची पूजा करतं, काय तुमच्या पूजा करण्याला मजा आहे? हा, चौकात बसून हिकून आली बघ, तिकून गेली बघ, माझी आली बघ, तुझी गेली बघ, हिचा कांदा असा, हिचा बांधा असा, हिचे गाल असे, हिचं नाक असं, ही वाली तुझी, ही वाली माझी, बापाची पेंड आहे होय रे तुझ्या. काय तुम्ही देव्या पुस्तक कशाला करताय नवरात्र गणपती? हा, बाईचा सन्मानही करायला शिकत जा. अरे चुकली ना एकदा नजर दादा, आयुष्यभर नारायण नारायण केलं नारदाना आयुष्यभर. श्रीमद नारायण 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 हरी नारायण भजमन नारायण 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 नारायण. आयुष्यभर एकदा चुकले मारेगावकर, एकदा गोमती नदीमध्ये आंघोळीला गेले, सूर्याची कवळी किरण पडली होती, नदी शांत वाहत होती, स्वच्छ पाण्यात त्यांना दिसलं मासोळीच्या मागं मासं लागलं. जगाचा नियमच आहे, मासोळीच्या मागं मासच लागते, दुसरं काय लागतंय त्याला? विनोद न कळणं हा सगळ्यात मोठा विनोद आहे. कीर्तन झाल्यावर एक हसत होता, म्हणलं झालं आत्ता का हसतो? ती म्हणला ताई सुरुवातीचा विनोद आता कळला. असल्या येड्यांना परमार्थ सांगण्यात मजा नाही दादा, काय सांगायचं तुम्हाला. मग ती बघून नारदाला वाटलं एकटं जगण्यात मजा नाही, बायको पाहिजे. बायको असणं काही चुकीचं नाही, करावे. कुणाला वाटत नाही बायको? टाळकऱ्यांना वाटतं एवढा 2 तास उभा राहिलो, घरी गेला पाय दाबाय बायको पाहिजे, वाटतं वाटतं. पकवाजाला वाटतं एवढा बदड बदड बदडीला, घरी गेला हात दाबाय बायको पाहिजे, वाटतं वाटतं. गायनाचार्यांना वाटतं एवढा गळा काढला, घरी गेलो गळा दाबाय, आपलं सॉरी चोळाय चोळाय.
चढाय बायको, पण बायको असणं काही चुकीचं नाही. असं आहे महाराज. विनेकरी दादा, तुमचं लग्न झालं? आपलं विचारलेलं बरं असतं महाराज. आमच्यातल्या सगळ्यालाच हौस असते असं काही नाही. माऊली, तुमचं नाव काय? देवराव. वा, बघा विनेकरी देवाच्या नावाचे संप्रदायात नावं सुद्धा गोड असतात, म्हणजे त्याच्या नावाने का होईना पण देवाचं नाव मुखात यावं. देवराव महाराज, तुम्ही माझ्या वडिलांच्या वयाचे आहेत. जेवढा माझा परमार्थ नाही त्याच्यापेक्षा दुपटीनं तुमचा परमार्थ आहे. तुम्ही संसारही करताय, परमार्थही करताय. बायको आहे ना? लग्न झालंय ना? एवढं काय लाजता, लय दिवस झालं ना आता, हो ना? असं असतं. बायको विषयच वेगळा आहे, कधी बी काढू द्या गालावर हसू येतोच महाराज. असा विषय असतो का, लई ताकद असते बाईत महाराज. तुम्हाला काय सांगायचं, अहो नाव काढूस तर हसू येतंय म्हणजे किती भारी असेल महाराज. तर ते महाराज तुम्ही मला सांगा, देवराव महाराज, तुम्ही संसारही करता परमार्थही करता, खरा आनंद कशात आहे महाराज? परमार्थात का संसारात? परमार्थात. फिक्स ना दादा? लॉक किया जाए.
संसार दुःख मूळ चौकडे इकड.
मनी शांती नाही कोठे, रात्र दिवस तळमळ.
काम क्रोध लोभ शून्य पाठी लागले ओझा.
पाठी लागली ओझा.
तवला विठ्ठल जावो, दृष्टी देईना निर्मळ. धर्म जागो देवाचा, देवा परोपकारी. आंधळ्या दृष्टी देतो, त्याचे नाव मी उच्चारे.
आंधळ्या दृष्टी देत त्याचे नाम मी उच्चारी. जो सामर्थ्य म्हणतोय सांभाळतोय. आमचा संसारही गोड आहे, त्याचं कारण आहे जगाच्या मालकाची कृपा आहे, पण परमार्थात आनंद आहे. खरं ना महाराज? देवराव महाराज, परमार्थात आनंद आहे. मला सांगा, जर परमार्थात आनंद नाही ते जाणार घरीच आहे महाराज. परमार्थात आनंद असणं वेगळं आणि संसार करणं हे कर्म आहे. इथे आदोष संतत आणि कर्मानुबंधिनी मनुष्य लोके, कर्मानं बांधलेली माणसं.